मुंबई झोपडपट्टीमुक्त करण्यासाठी राज्य सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत झोपडपट्टी पुनर्विकासाबाबत अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. मुंबईतील सतरा ठिकाणी एकत्रित एस आर ए समूह पुनर्विकास प्रकल्प राबवण्यात येणार असून यामुळे लाखो झोपडवासियांना दिलासा मिळणार आहे. तसेच झोपडी खरेदी विक्रीच्या तांत्रिक अडचणीत अडकलेल्या नागरिकांसाठी एस आर ए अभय योजनेला डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत वाढ देण्यात आली आहे. तक्रारींच्या जलद निपटाऱ्यासाठी एपेक्स ग्रीव्हन्स रिड्रेसल कमिटींची संख्या वाढवण्याची घोषणा देखील करण्यात आली आहे. पन्नास एकर किंवा त्यापेक्षा मोठ्या खाजगी, शासकीय व निमशासकीय जमिनींवर संपूर्ण परिसराचा कायापालट करणारे पुनर्विकास प्रकल्प M M R D A, CIDCO, MHADA आणि मुंबई महापालिकेच्या सहकार्याने राबवले जाणार आहे. या निर्णयांमुळे मुंबई झोपडपट्टी मुक्त करण्याच्या दिशेने सरकारचा निर्धार अधिक ठाम झाल्याचं स्पष्ट झालंय. The police news bureau, Mumbai.